मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. पिंपळगाव बहुला येथील युवा नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक दहामधील विविध गणेश मंडळांमध्ये आरत्या करण्यात आल्या. श्री प्रवीण नागरे यांच्या हस्ते वास्तुनगर येथील तुळजाभवानी मित्रमंडळ, पिंपळगाव बहुला येथील चिंतामणी युवा प्रतिष्ठान, शिवशंभू युवा प्रतिष्ठान, वास्तुनगर येथील वरद विनायक मित्रमंडळ, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, अष्टविनायक मित्रमंडळ, अशोकनगर येथील महादेव फाउंडेशन, खामदेश मित्रमंडळ चुंचाळे, गंगापूर रोडचा राजा मित्रमंडळ, पिंपळगाव बहुला येथील वक्रतुंड मित्रमंडळ, सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा मित्रमंडळ, आनंदछाया येथील पी एल ग्रुप मित्रमंडळ, तसेच इच्छापूर्ती गणेश मित्रमंडळ संभाजीनगर, छत्रपती संभाजी मित्रमंडळ श्रमिक नगर, राज्य कर्मचारी मित्रमंडळ या गणेश मंडळांमध्ये श्री प्रवीण नागरे यांच्या हस्ते आरत्या करण्यात आल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.